आज शरद सहकारी बँकेचं QR कोडचं अनावरण या ठिकाणी संपन्न झालं. मी प्रथम शरद सहकारी बँकेच्या या कार्यक्रमाबद्दल या ठिकाणी बँकेला हार्दिक असे धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो. शरद सहकारी बँक ही महाराष्ट्रात नावाजलेली त्या ठिकाणी बँक आहे आणि आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात शरद सहकारी बँकेने देखील स्वतःचा QR code काढला, हे निश्चितपणे गौरवास्पद बाब आहे. आज या QR कोडचा उपयोग व्यावसायिक, नोकरदार, सर्वसामान्य व्यक्ती यांना निश्चितपणे होणार आहे आणि बँकेने असंच नवीन नवीन तंत्रज्ञान त्या ठिकाणी आत्मसात करावं, जेणेकरून लोकांना देखील चांगल्या पद्धतीची सेवा बँकेच्या माध्यमातून उपलब्ध होईल. पुन्हा एकदा शरद सहकारी बँकेने या ठिकाणी त्याचा QR code स्वतःचा त्या ठिकाणी उपलब्ध केला आणि आम्हाला देखील त्याचा लाभ या ठिकाणी घेता आला. निश्चितपणे आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे. पुन्हा एकदा शरद सहकारी बँकेला या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आता नोटावर नाही तर होणार बोटावर पेमेंट.
आता नोटावर नाही तर बोटावर पेमेंट.